नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे शहादा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे दोनशे बावन्न क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे छत्तीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे आठ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगोली. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे एक हजार क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार सहाशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे राहता. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे दहा क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार तीनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार तीनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अकोला. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे त्रेपन्न क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार नऊशे पाच रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे आठ हजार चारशे पाच रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे तुळजापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे नव्वद क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार चारशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे बीड. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे बत्तीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार चारशे एक रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अमरावती. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे सात हजार एकशे बावन्न क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चालू आहे सहा हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार आठशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे आठ हजार एकोणचाळीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार चारशे चाळीस रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार सातशे वीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे सात हजार आठशे सात क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार सहाशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार पाचशे सदुसष्ट रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मुंबई. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे सतराशे बहात्तर क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.